नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे श्री रामनवमी उत्साहात साजरी, महाप्रसादाचे वाटप. लाखांदूर शहरातील काही व्यापारी प्रतिष्ठानच्या वतीने मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामनवमी मोठ्या उत्साहात बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी साजरी करण्यात आली. यावेळी भगवान श्री रामाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. व्यापारी प्रतिष्ठानच्या वतीने यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. आयोजकांमध्ये लांबट ज्वेलर्सचे किशोरजी लांबट, टी व्ही एस शोरूमचे मनोज डहाके, गणेश जनरल स्टोअरचे नरेंद्र राऊत, शुभम बेकरीवाल्याचे कौस्तुभ दिवठे, आकाश साऊंड अँड लाईट्सचे आकाश लांजेवार, जाधव सर पटवारी, रवी चेपटे, भाग्यवान शेंडे, अमर प्रधान, निशिकांत ठाकरे, भूषण गराडे, दिगंबर भोयर, राधेश्याम भेंडारकर प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी श्रीराम भक्तांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा आस्वाद घेतला.